नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? माझ्या जय महाराष्ट्र. मी मी शुभम सुभाष कदम. ह्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. आज आहे मॅच. मॅच म्हणजे दिव्यामध्येच आहे, कोकण क्रांतीला गणेश पाड्याला. त्यांच्या दरवर्षी असतात, ओपनच्या आहेत मॅच. त्याच्यामुळे आम्ही आज चालले, पोरं येतीलच, त्याची बघूया आपण कसं काय आहे ते तुम्हाला दाखवतो. बस जेवण आता मी दाखवतो तुम्हाला काय काय बनवलं ते. बघा, हे आहे दाल, दिसते का डाल? हे डाळ आहे आणि त्याच्याखाली भाजी पण आहे. आणि हे इथे आहे भात, भात बनवलं आहे तो म्हणजे सगळं पोरांसाठी बनवलेलं आहे. बघूया आता पोरं येतीलच, आम्हाला याच्यानंतर आम्ही जाऊ मॅचला. लवकर पाचचं सांगितलेला, अजून टाईम पोरं येतातच. पोरं आल्यावर तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, मी आता पोचलो आहे. बघा, आता पोचतोय मी इथं कोकण क्रांती. इथे मॅच चालू होतील आता थोड्या मॅच आमचा पहिलाच राऊंड आहे. चला तुम्हाला दाखवतो कसं काय आहे ते. चला बघा, कोकण क्रांती गेल्या वर्षीसारख्या मॅचची बघा दिसत असेल तुम्हाला. दरवर्षीच्या मॅचेस असतात. बघा इथे मित्रांनो, हे बघा, दाखवतो तुम्हाला मैदान. मस्त की कोकण क्रांतीच्या इथे मॅची चालू आहेत. मॅची कशा असतात तुम्हाला दाखवतो. बघा सगळं चालू आहे मैदानचं, सगळं तयारी चालू आहे सगळ्यांचं. अजून बाकीचं सगळं चालू आहे. बघा सगळ्यांचे तयारी कशी चालू आहे. बघा आमची पहिली मॅच आहे. हाय मित्रांनो, हे बघा आपलं रसाळगडची टीम सगळे आलेत. हाय करा म्हणलं पोरांनो, हाय करा, हाय.
आता पोर आलेले आहेत. मॅच खेळा. अनंत प्रतिष्ठान रसाळगड हा संघ आपला उपस्थित राहिला आहे. तो आता संगमेश्वर या संघावर खेळणार आहे. बघूया, आपल्या एंट्री झालेली आहे या संघाची, अनंत प्रतिष्ठान रसाळगड या संघाची. आपलीच टीम आहे ही मित्रांनो. बघा आता कसं काय पुढे तुम्हाला आवाज येईलच, इथं आवाज नाही म्हणून तुम्हाला सांगितलं की आपली टीम आहे. चला पुढे.
श्री सोमेश्वर संगमेश्वर आपला प्रतिस्पर्धी संघ मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आपण ही त्वरितच मैदानाचा ताबा घ्यायचा. खेळाडूंना शुभेच्छा देताना, आपल्याला हस्तांदोलन करताना आपल्याला पाहायला मिळतंय, बघायला मिळतंय. निश्चितच आजच्या ह्या स्पर्धेचा पहिला सामना आणि भव्य दिव्य त्या ठिकाणी उद्घाटन सोहळा पार पडल्यानंतर या सामन्याला सुरुवात होणार आहे.
सामना चालू होतोय आता.
स्पर्धेचा उद्घाटन सामना या ठिकाणी थोड्याच वेळात सुरुवात होणार, या सामन्याला सुरुवात होणार आहे. तत्पूर्वी उपस्थित सर्व तमाम क्रीडा रसिक प्रेक्षकांचं आमच्या कोकणोन्नती मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक असं आम्ही स्वागत करतो. खरोखरच आजचा शनिवार अतिशय आनंदाचा असा वार आहे. तुमच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी या खेळाचा आजच्या सामन्याचा टॉस होतोय. निश्चित टॉस होला गेला आणि पाहूया घेऊन येतोय. अत्यंत दिमागदार सोहळा या ठिकाणी आपण कबड्डीचा पाहतोय. सामन्याची पहिली रेड निश्चितच पहिली चढाई ही अंदाज घेण्याची चढाई असते, परंतु दमदार असं चढाई चढाई करून आपल्या संघासाठी एक गुण प्राप्त करणारा तो उंच दर्जाचा तगडा खेळाडू पाच नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू निश्चितच सुंदर सुंदर असा टॅकल झालेला आहे आणि अनंत प्रतिष्ठान रसाळगड या संघाला निश्चितच गुण प्राप्त झालेला आहे. श्री सोमेश्वर संगमेश्वरचा पहिला पहिला चढाईपट्टू या ठिकाणी बाद झालेला आहे.
अरे यार मध्ये मध्ये आलं
दोन नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू.
सगळे नाचतात.
निश्चितच मी तुम्हाला सांगू इच्छितो, कारण या कबड्डी स्पर्धेमध्ये या कबड्डी खेळामध्ये अमोल अग्र बदल झालेला दिसतो या पाच ते दहा वर्षांमध्ये. कारण पूर्वी आई म्हणायची, बाळा हा मातीतील खेळ खेळू नको, कपडे खराब होतील, परंतु तीच आई आता म्हणते की बाळा हा मातीतला खेळ खेळ, लाल मातीतला खेळ खेळ, हा मातीसाठीच खेळलं पाहिजे, कारण या खेळामध्ये निश्चितच अमोल अग्र बदल झालेला आहे. पहिला सामना, आजच्या दिवसाचा पहिला सामना आणि हा तीन नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू स्वतःच्या लेफ्ट कॉर्नरमध्ये खोलवरती चढाई करण्याचा प्रयत्न करतो. दमदार अशी चढाई आणि टॅकल केला जातो, पकडला जातो आणि निश्चितच अनंत प्रतिष्ठान रसाळगड या संघाला गुण प्राप्त होताना आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला सामन्यापासून दमदार असा सामना आपल्याला रसिक प्रेक्षकांना पाहायला मिळतोय. दमदार अशी खोलवर चढाई करताना निश्चितच आपल्याला पाहायला मिळतोय. पाच नंबर जर्सी परिधान केली हा खेळाडू चार डिफेन्सच्या माध्यमातून खेळताना निश्चितच, परंतु थोडीशी घाई जीवनाची जाई असं म्हटलं जातं.
लवली बेटा मस्त.
पहिल्या सत्रातील हा पहिला सामना अत्यंत सुरुवातीपासूनच वेगवान गतीने वेगाने खेळला जाणारा हा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. निश्चितच रसिक प्रेक्षकांची या ठिकाणी अफाट गर्दी दिसते, परंतु सामनाही तितका वेगवान होताना दिसतोय. पहिला सामना जर इतका वेगवान असेल तर आजच्या दिवसाचे होणारे सामने निश्चितच ह्याच्यानंतर ते सामने किती वेगळे होतील याची आपणच कल्पना केलेली बरोबर. निश्चितच सुरुवातीच्या रेडमध्ये सुंदर असा पॉईंट घेऊन बाद सुपर टॅकल केली जाते. रसिक प्रेक्षकांनी टाळ्या वाजवायचे. या आजच्या सामना दरम्यानची पहिली सुपर टॅकल या ठिकाणी केली जाते. शनिवार असणार आहे. शनिवार म्हटलं तर आमच्या दिवावासियांचा वाढदिवस साजरा केला जातो आम्ही. यानंतरचा पुढील होणारा सामना आहे मैत्री क्रीडा मंडळ कडवई वर्सेस ट्रिपलेक्स वॉरियर्स. खेळण्याच्या दृष्टिकोनातून दोन्ही संघांना वॉरियर या संघाचे संघनायक, संघ व्यवस्थापक आपला संघ खेळण्याच्या दृष्टिकोनातून आपला दोन्ही संघांना पहिला पुकार देण्यात येईल याची नोंद घ्यायची आहे. निश्चितच निश्चितच सुंदर अशी चढाई केली आणि त्यातून निश्चितच आपल्याला आपल्या संघासाठी दोन गुण प्राप्त करताना आपण पाहिलं, बघितलं. कारण हा या दोन्ही संघातील खेळाडू हे महत्वपूर्ण खेळाडू आहेत. बऱ्याच मैदानामध्ये खेळलेले हे खेळाडू तुमच्या आमच्या समोर खेळताना आज पाहतो. पहिला सामनाच खरोखर रंगतदार पाहायला मिळतो. निश्चितच टॅकल केला जातो, सुंदर अशी पकड केली जाते आणि आपल्या करणारी जी मंडळ आहे निश्चितच अफाट गर्दी ह्या ठिकाणी क्रीडांगणामध्ये रसिक प्रेक्षकांची दाटलेली आहे. या अफाट बहुसागरामध्ये, या जलसागरामध्ये हे कबड्डी सामने होताना आपल्याला पाहायला मिळतं. निश्चित पाच नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू आपल्या संघासाठी रेड घेऊन येत आहे. मजबूत बांधाचा खेळ स्वतःच्या उजव्या कॉर्नरमध्ये, राईट कॉर्नरमध्ये चढाई करताना आपल्याला पाहायला मिळतो. निश्चितच श्री सोमेश्वर संगमेश्वर या संघाच्या माध्यमातून खेळताना हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो. सुरुवातीला गतिमान असा हा सामना काही मिनिटानंतरच लगेचच शांत पाहायला मिळतो. पहिल्याच रेडमध्ये बातचीत झालेला हा खेळाडू दोन नंबर जर्सी परिधान केलेला श्री सोमेश्वर संगमेश्वर यांचा हा चढाईपटू स्वतःच्या उजव्या कॉर्नरमध्ये चढाई करताना आपल्याला पाहायला मिळतो. दमदार अशी चढाई, मजबूत बांधाचा खेळाडू, परंतु यश काही प्राप्त झालेले दिसत नाही आपल्याला. दोन्ही संघ आणि या संघातील खेळाडू थर्ड रेड करोया मरूची चढाई म्हटलं जाते ती थर्ड रेड या ठिकाणी गजर वाजला जातो आणि चढाई दमदार केली जाते.
आणि टच पॉईंट घेऊन प्रतिस्पर्धी संघाचा हा चढाईपट्टू आपल्या प्रधान प्रांगणामध्ये सुखरूप पोचलेला दिसतोय. फॉरवर्डचा गजर घातला जातो. निश्चितच गुण प्राप्त करावा किंवा करूया मरूची भूमिका घेऊन निश्चितच आपल्या संघासाठी गुण प्राप्त करताना पाहायला मिळतोय.
बॅग आहे.
डू और डायची चढाई होती. निश्चितच एक गुण प्राप्त करून आपल्या प्रांगणामध्ये सुखरूप परत पोहोचलेला हा खेळाडू. परंतु अकरा नंबर जर्सी परिधान केलेला हा अनंत प्रतिष्ठानचा चढाईपट्टू पाहूया आपल्या संघासाठी किती गुणांची कमाई केली जाते. संयमतेने खेळी करणारा हा खेळाडू पाहूया, अंदाज घेऊन खेळ करणारा हा खेळाडू निश्चितच आपल्या संघासाठी गुण प्राप्त करण्याचा प्रयत्न करत होता, परंतु यश काहीसा. अनंत प्रतिष्ठान रसाळ यांची गुणसंख्या अकरा आणि श्री सोमेश्वर संगमेश्वर यांची गुणसंख्या चार. अनंत प्रतिष्ठान रसाळ हा संघ चार नंबर जर्सी परिधान केला खेळाडू अतिशय सुंदर बॅककिकच्या माध्यमातून एक पॉईंट घेऊन गुणाची कमाई केलेली आहे आणि श्री सोमेश्वर संगमेश्वर या संघाच्या गुणसंख्येमध्ये वाढ होताना आपल्याला पाहायला मिळते. वारंवार सर्वोच्च चढाई करणारा हा तगडा मजबूत बांध्याचा खेळाडू. पाच नंबर जर्सी परिधान केलेला खेळाडू सुंदर अशी छलांग लावलेली उडी मारून आणि या ठिकाणी यशस्वी झाले नाही. वारंवार सहकार्य करणाऱ्या कबड्डीच्या माध्यमातून पंच म्हणून या ठिकाणी आम्हाला लागलेले नाव नव्हते असे पंच त्यांचा निर्णय हा निश्चितच सुंदर अशा प्रकारे केले गेले, पकडले गेले, पकडले गेले आणि आपल्या खात्यामध्ये आपल्या गुणसंख्येमध्ये वाढ होते.
सॉरी सॉरी.
ते पाहायला मिळते. सुरुवातीचा सामना दमदार सामना या ठिकाणी दमदार खेळी करताना पाहायला मिळतो, परंतु तितक्याच ताकदीचा श्री सोमेश्वर संगमेश्वर हा संघ एकदम शांत आणि संयम खेळी करताना आपल्याला पाहायला मिळतो. निश्चितच
अरे
टाळ्या झाल्या पाहिजे खेळाडूंसाठी. निश्चितच लायन्स मोरे
वेल वेल ट्राय.
आपल्या मैदानामध्ये जाण्याचा छोटे समय हॉस्पिटलचे कर्मचारी या ठिकाणी या कबड्डीच्या माध्यमातून या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचा आमच्या मंडळाच्या वतीने यथोचित असा सन्मान केला जातो, सत्कार केला जातो. आमच्या मंडळाचे सेक्रेटरी दिनेश शर्मे साहेब यांच्या शुभेच्छा त्यांचा सन्मान केला जातो, सत्कार केला जातो. निश्चितच आपण आता या ठिकाणी सामन्याकडे वळूया. चार नंबर जर्सी परिधान केलेला बॅककिकच्या माध्यमातून गोल प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करत होता, परंतु
लवली बेटा मस्त गॉन. सोना नाही.
बादची झाल्या दिसतो. अकरा नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू वारंवार चढाई करताना आपल्याला पाहायला मिळतो. चेको सोमय्या सेवेचे कर्मचारी यांचा सन्मान केला जातो. रसिक प्रेक्षक यांच्या गजरात स्वागत करावं, कारण सायरवरून या ठिकाणी ही मंडळी या कबड्डीच्या माध्यमातून या खेळाप्रती या क्रीडा खेळावरती प्रेम करणारी मंडळी या ठिकाणी दाखल झाले, उपस्थित झालेले त्यांचा आमच्या मंडळाच्या वतीने सन्मान केला जातो. सत्कार केला जातो. प्रतिस्पर्धी संघावरती प्रतिहल्ला करताना, प्रति चढाई करताना वेगवान चढाई पाहायला मिळते. स्वतःच्या लेफ्ट कॉर्नर मध्ये खोलवरती चढाई करताना हा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय आणि निश्चितच कमर होल्ड केलेला आहे आणि पकडला गेलो. या ठिकाणी जे जे संघ उपस्थित आहेत त्यांनी आपण आलेल्याची नोंद घ्यायची आहे, नोंद करायची आहे, रिपोर्टिंग करायची आहे. आमची क्रीडा समिती या ठिकाणी आहे, त्यांच्याशी आपण आपण आलेल्याची रिपोर्टिंग करायची आहे, नोंद करायची आहे की आम्ही या ठिकाणी या क्रीडा नगरीमध्ये दाखल झालो. तीन नंबर जर्सी परिधान केलेले खेळाडू सातत्यपूर्वक या ठिकाणी आपल्या संघटनेची दमदार चढाई करताना आपल्याला पाहायला मिळते. Right corner, left corner, left corner, right corner अशी दमदार चढाई त्याच्या माध्यमातून होते, परंतु यश काही प्राप्त होत नाही. ही देखील एमटी चढाई आपल्याला पाहायला मिळते. मैत्री क्रीडा मंडळ वर्सेस पिंपलेक्स वॉरियर्स या दोन्ही संघाचा कोणी प्रतिनिधी असेल तर त्यांनी क्रीडा नगरीशी संपर्क साधायचा आहे, क्रीडा कमिटीशी संपर्क साधायचा आहे.
सामना संपायला शेवटची पाच मिनिटं, लास्ट फाईव्ह मिनिट.
जे जे संघ या ठिकाणी दाखल झाले त्यांनी प्रवेश अर्ज या ठिकाणी आपण भरून घ्यायचा आहे. या ठिकाणी फॉर्म उपलब्ध आहे, ते आपण या ठिकाणी भरून घ्यायचं. प्रवेश आपण आलेला या ठिकाणी अर्ज भरून घ्यायचा आहे. रसिक, आज आपल्याला सांगू इच्छितो की या मुंबईची जीवनवाहिनी आपण म्हटलं जाते ती रेल्वे प्रवास जीवनवाहिनी ज्याला म्हटलं जातं रेल्वे सेवा. या रेल्वे सेवा सेवेमध्ये प्रवास करताना तुम्हाला माहिती आहे सकाळपासून संध्याकाळपर्यंत भरगच्च अशी गर्दी असते, परंतु त्या या भरगच्च गर्दीमध्ये तुम्हाला मी सांगू इच्छितो की हरिनामाची गाथा गाताना, या पुरुषांच्या डब्यामध्ये भजन सेवा करताना भजन सेवेचा आनंद घेण्यासाठी मी आमच्या ताई सारिका कंसे या ठिकाणी उपस्थित झाले आहेत, ज्यांचं या रेल्वे प्रवासामध्ये बऱ्याच ठिकाणी बऱ्याच रेल्वे ह्याच्यामध्ये जाऊन आपल्या भजनाची, आपल्या मुखातून येणाऱ्या अभंगवाणी आणि गवळणीच्या माध्यमातून या ठिकाणी नावलौकिक अशा लोकप्रिय सानिकाताई कंसे यांचं या ठिकाणी आगमन झाले. युट्यूबच्या माध्यमातून लोकप्रिय अशा सानिकाताई कंसे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचंही आमच्या मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
मित्रांनो, आता सामना संपणार आहे. सामन्याची लास्ट रेट असेल, लास्ट ते दोन दोन तीन रेट असतील.
खेळण्याच्या दृष्टिकोनातून
गेडा अनंत प्रतिष्ठान गेडा रसाळगड हा संघ पंधरा सात पंचवीस गुणांनी विजय विजय झालेला आहे.
सुंदर असं पुष्प गेलं आहे, बाहेर ढकललं गेलं आहे.
सात चोवीस असं पॉईंट झालेले आहेत. आपण दुसरा सामना आपला खेड खेडचा आपला संघ आहे तो आपण बघूया. आपला झेलाई प्रतिष्ठान खेड हा संघ आता ह्याच्यानंतर खेळण्यात येणार आहे.
मारुतीगड क्रीडा मंडळ या संघाचा कोणी प्रतिनिधी असेल तर त्यांनी आमच्या क्रीडा.
पहिल्या सत्रातला पहिला सामना.